ही खरी आहे. आम्ही मुंबईतले सगळे नेते होतो आणि बैठक ही कुणाच्या विरुद्ध नव्हती. उलट जे नाराज आहेत त्यांची समजूत काढण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकशाही आणि संविधान हे दोन्ही धोक्यात आणण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि हे धोके ओळखून आमच्या पक्षानं या धोक्याच्या विरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे प्रयत्न सुरू केलेले होते ते प्रयत्न एखाद्या नाराज उमेदवारामुळं एखादी सीट धोक्यात येऊ शकते असं आम्हाला वाटल्यावरनं आम्ही त्यांची नाराजी दूर करण्यासाठी या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात केली. त्याला आम्ही नसीम खान यांनाही बोलवलं होतं. मी स्वतः होतो, सुरेश शेट्टी होते, भाई जगताप होते, त्याच्यानंतर अमरजीत मनास होते. आम्ही प्रमुख नेत्यांनी मिळून त्यांना बोलवलेलं होतं आणि त्यांची समजूत काढण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता भाजप प्रणित काही असे पत्रकार आहेत की जे आमच्यामध्ये भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करतायत. आता त्यांच्या डोक्यात काय आम्हाला माहीत नाही, परंतु निश्चितपणे खात्रीनं सांगतो की वर्षा गायकवाड त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये जिंकून येतील.